शहीद भिमराव भोजने यांना वीरमरण, घुई गावात शोककळा. तालुक्यातील घुई गावात भिमराव भोजने यांनी देशसेवेचे व्रत अंगीकारून BSF सिमा सुरक्षा दलमध्ये भरती होण्याचा मान मिळवला होता. मात्र प्रशिक्षणादरम्यान त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यामुळे त्यांचे दुर्दैवी निधन झाले. या घटनेने संपूर्ण गावावर आणि जिल्ह्यातील नागरिकांवर शोककळा पसरली आहे. भिमराव भोजने यांनी अत्यल्प वयात देशसेवेच्या मार्गाला प्राधान्य दिले होते. त्यांच्या या वीरमरणाने गावाचा अभिमान वाढवतानाच दुःखाची किनार देखील दिली आहे. शहीद जवानास श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. यामध्ये काँग्रेसचे रामविजय बुरगुले, ज्ञानेश्वरदादा पाटील, वंचित बहुजन आघाडीचे अशोक भाऊ सोनोने, समाजभूषण नितीन भाऊ शेगोकार, वंचित बहुजन आघाडीचे राजू शेगोकार, राजाभाऊ भोजने, सुषमाताई शेगोकार, अर्पणाताई कुटे यांचा समावेश होता. प्रशासकीय पातळीवर तहसीलदार बाजड साहेब, पोलीस निरीक्षक नितीन पाटील, ग्रामीण पोलीस निरीक्षक लिगाडे यांनीही श्रद्धांजली अर्पण करून कुटुंबियांचे सांत्वन केले. शहीद भिमराव भोजने यांचे योगदान आणि बलिदान स्मरणात राहील आणि त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी संपूर्ण समाज उभा आहे.
खुश रहो, खुश रहो अहले वतन, हम अपना फर्ज निभा के चले। कभी बुझने न देना उस आग को, आग सीनों में हम जो लगा के चले।
भारत माता की।
आपली गाडी काढ, आपली गाडी काढ.
चला चला मावशी, चला चला मावशी.
हमने न झुकने दिया, मरते मरते रहा बापन साथियों, हम तुम्हारे हवाले, कभी बुझने न देना उस आग को।
अरे भाई लोगों यार, थोड़ा
थोडंसं मागे मागे सरकले ना तर मोठी जागा होते.
येऊ द्या, येऊ द्या व्यवस्थित. अरे त्याला सीधा करू द्या. हो, आपल्या गावकरी मंडळी हात लावू नका याले. त्याच्या मनावर उद्या सारं काम.
सुनो.
हा.
ये ढाल यहाँ रहेगी ना? हाँ, मैं करवा दूँ. अरे ये आप लोग है ना,
मागे वा मागे.
नमो
तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बुद्धं
शरणं गच्छामि,
धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं
गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं.
हॅलो, सर्व नागरिकांना सूचना आहे, या ठिकाणी शहीद झालेले वीर भीमा भोजने यांना आपण श्रद्धांजलीसाठी देण्यासाठी आलेलो आहोत. सर्वांना नम्र विनंती आहे की थोडं थोडं मागवा. प्रशासन या ठिकाणी जे कार्य करत आहे त्यांना सहकार्य करा ना. थोडं थोडं सर्वांना आग्रहाचे हात जोडून नम्र विनंती आहे, मागे आणि खाली बसा. सर्वांना दिसणार आहे. तुम्ही उभे राहसाल तर तो कार्यक्रम व्यवस्थित होणार नाही. आपण जर या ठिकाणी श्रद्धांजली देण्यासाठी आलेलो आहोत तर आपला सर्वांचा आद्य कर्तव्य आहे, या ठिकाणी आपण सहकार्य केलं पाहिजे. सर्व
हो, विधी आल्या आणि तुमचेच काम येते मला.
श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. आपण सर्वांनी जर का सहकार्य केलं तर हा कार्यक्रम अगदी अंतकरणापासून आपल्याला आपली श्रद्धांजली दिल्या जाणार आहे. काही मिनिटांमध्ये या ठिकाणी जे वीर गतीला प्राप्त झालेले भीमाभाऊ आहेत त्यांना प्रशासनाकडून सलामी देण्यात येणार आहे. हा प्रसंग आपण सर्वांनी या ठिकाणी पाहता आहे, सर्वांनी सहकार्य करायचं आहे. अगदी भीमाभाऊसाठी आभार सुद्धा या ठिकाणी
खाली बसा सर्व खाली. अरे ते सर्व येऊ देतात ना बस.
असताना भीमा भोजने आज अनंतात विलीन झालेले आहेत, शहीद झालेले आहेत. देश सेवा हे सर्वश्रेष्ठ सेवा आहे आणि अशा प्रकारे या ठिकाणी
खाली बसा ना, खाली बसा ना, खाली बसा, खाली बसा. अरे खाली तर बसा.
गट 5 6 गट भपस भ रेडे कंधा सात फ भपस कंधा सात फ भपस कंधा सात फ भपस खाली कर बगल सात बाय मोड.
Vilasraoji Bhosale border security force BSF मध्ये असताना, कर्तव्यावर असताना ते आपल्यातून निघून गेले, शहीदपणाला लागले. त्याच्यामुळे आपण सर्वजण तालुक्याच्या वतीने, प्रशासनाच्या वतीने, सर्व पक्षाच्या वतीने, शेगाव शहरात सर्व पक्षीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, वंचित बहुजन आघाडी व इतर सर्व पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांना आदरांजली व्यक्त केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात त्यांना आदरांजली व्यक्त केली. नंतर
काँग्रेस पक्षाचे खामगाव विधानसभेचे नेते माननीय ज्ञानेश्वर दादा पाटील यांना विनंती करण्यात येते आहे की त्यांनी श्रद्धांजली व्यक्त करावी.
वीरगती प्राप्त आपल्या परिसरातील ग्रामस्थ ज्यांना वीरगती प्राप्त झालेली आहे त्यांना खरी श्रद्धांजली आपण त्यांना केवळ आदराने स्मरण करून थांबता कामा नये. त्यांना खरी श्रद्धांजली ती असेल जेव्हा आपण त्यांच्या स्वप्नातील भारत घडवण्यासाठी प्रयत्न करू. असा एक भारत जिथे शांतता असेल, समानता असेल आणि प्रत्येक नागरिक सुरक्षित असेल. चला, आज आपण सर्वजण प्रतिज्ञा करूया की आपण त्यांच्या त्यागाचं मोल जाणू आणि देशाच्या प्रगतीसाठी, एकात्मतेसाठी आणि सुरक्षेसाठी कटिबद्ध राहू. एवढे बोलून मी त्यांच्या परिवाराच्या दुःखात सामील होऊन त्या परिवारात ओढावलेला दुःख ईश्वर त्यांना शक्ती देव एवढी त्यांच्या परिवाराच्या प्रती श्रद्धा बाळगतो व आपले वीर भीमाभाऊ भोजने यांना मनापासून श्रद्धांजली वाहतो, थांबतो.
येथील तरुण आयुष्यमान भीमरावजी विलासरावजी भोजने यांना देशाची सेवा करताना वीरगती प्राप्त झाली. देशाच्या सुरक्षेसाठी ते शहीद झाले. मी त्यांचा स्वभाव अत्यंत विनयशील, सुस्वभावी, अत्यंत मनमिळाऊ व तरुणांना प्रेरणा देणारा त्यांचा स्वभाव होता, म्हणून तरुणांमध्ये ते लोकप्रिय होते. आज फक्त घुई गावावर नव्हे तर शेगाव तालुका, बुलढाणा जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. मी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आयुष्यमान मल्लिकार्जुनजी खरगे साहेब, राष्ट्रीय नेते खासदार विरोधी पक्षनेते श्री राहुलजी गांधी, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महासचिव आदरणीय खासदार श्री मुकुलजी वासनिक साहेब, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय श्री माजी आमदार हर्षवर्धन दादा सपकाळ, बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार आदरणीय श्री राहुलभाऊ बोंद्रे, आलेली सर्व आप्तेष्ट पाहुणे मंडळी, येथे जमलेले माझ्या तरुण बांधवांच्या वतीनं, ज्येष्ठ माता भगिनींच्या वतीनं, बुरुंगले परिवार, बुरुंगले शिक्षण संस्थेच्या वतीनं मी त्यांना विनम्र भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
वीर जवान भीमराव भोसले हे देशाची सेवा करताना या ठिकाणी त्यांना वीरमरण प्राप्त झालेलं आहे. त्यांच्या कुटुंबांना हे या दुःखाचा भार सहन करण्याचं ईश्वर त्यांना शक्ती देवो असे मी ईश्वराला चरणी व्यक्त करतो भावना माझ्या, आणि त्यांना प्रशासनाच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करून माझे दोन शब्द संपवतो.
आज आपल्या शेगाव तालुक्यातील घुई या गावातील भीमराव विलासराव भोजने या वीर जवानांना आज त्यांचं निधन झालेलं आहे. ते देशाची सेवा करत असताना BSF मध्ये ते आज आपल्यामधून निघून गेलेले आहे. त्यांच्या या जाण्याने शेगाव शहरातच नाही, पूर्ण जिल्ह्याभरात फार मोठी शोककळा पसरलेली आहे. त्यांच्या दुःखात आपण पाहत आहे, तरुण मुलं व सर्व खेड्यापाड्यातील पूर्ण जे लोक आज सकाळपासून त्यांचे इथं पार्थिवाची वाट बघत आहे. बघून घ्या, एक गरीब कुटुंबातून जो व्यक्ती देशसेवेसाठी जातो हे फार मोठी भाग्याची गोष्ट आहे. परंतु जन्म घेणे विनाश पाहणे हा पृथ्वीचा नियम आहे. पूर्ण आयुष्य आपलं पुढे समोर होतं. आज 23व्या 25व्या वर्षी त्यांना वीरगती प्राप्त झाली. त्यांच्या दुःखात या मतदारसंघाचे माननीय आमदार यांच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांना श्रद्धांजली वाहतो. दिवंगत गेलेले भिमराव भोजने त्यांच्या कुटुंबांना दुःख सावरण्याची तथागत शक्ती देवो. पण मी माझ्या शिवकार परिवाराच्या वतीने त्यांना विनम्र श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. जय भीम.
भीमरावजी भोजने आज देशाची सेवा करत असताना या ठिकाणी वयाच्या 25व्या वर्षी त्यांचं वीर मरण झालेलं आहे, वीरगतीला ते प्राप्त झालेले आहे. त्यांच्या शरीरात असलेले चार घटक पृथ्वी, आप, तेज, वायू या चारही घटकाला सद्गती मिळो अशी मी तथागत भगवान बुद्धाचरणी मंगल कामना करतो आणि त्यांच्या परिवारावर आलेलं ह्या दुःखाचं डोंगर नष्ट हो, त्यांना सन्मार्ग मिळो, त्यांना सुख शांती वैभव मिळो अशी सुद्धा तथागताचरणी मंगल कामना करतो व माझे श्रद्धांजली रूपी दोन शब्द याच ठिकाणी थांबवतो. जय भीम.
यांच्या विष्णू त्रिवार वंदन करतो. आज घुई या गावामध्ये फार मोठा दुःखाचा दिवस. प्रत्येक आलेला नागरिक हा दुःखी आहे, प्रत्येक तरुण आलेला हा दुःखी आहे, प्रत्येक आई बहीण माता त्याला असं वाटते की हा माझा भाऊ, माझा मुलगा आज माझ्यातून निघून गेलेला आहे. आणि ज्या भीमाला शेवटचा निरोप देण्याकरिता आलेले सर्व भोजने परिवार, त्यांचे सर्व नातेवाईक, या पंचक्रोशीतून आलेले सर्व समाज बांधव, प्रशासन, शासन, सर्व पक्षाचे सन्मान्य पदाधिकारी, आमचे बंधू राजाभाऊ भोजने जिल्हा परिषदचे सदस्य आहेत, त्यांचे नातू भीमराव भोजने यांना वीर मरण प्राप्त झालेला आहे. आणि डोळ्याने बघितलेलं आहे की वीर मरण कशाला म्हणतात. मरण सगळ्याला येते, पण मरावं असं की ज्याला सलामी देण्यात आली आणि ती सलामी आम्ही डोळ्यांनी पाहिली, असं मरण यावं. हे मरण या देशासाठी, या मातीसाठी हा शहीद झालेला आमचा तरुण आहे.
आणि आज भोजने परिवारावर जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, तथागत त्यांना दुःख सावरण्याची शक्ती हो. राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या वतीनं, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं, माझ्या सोनवणे परिवाराच्या वतीनं मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. जरी आज भीमा आमच्यामधून निघून गेला, पण त्याच्या परिवारामध्ये अजून बरेचशी मुलं त्याच क्षेत्रामध्ये वाटचाल करत आहेत. अनेकांना प्रेरणा देऊन गेलेला भीमा आहे. भीमा अमर झालेला आहे, त्याचं मरण हे अमर झालेलं आहे. म्हणून माझ्या आईला, माझ्या बहिणीला दुःख करण्याची काही आवश्यकता नाही आहे. त्या आईच्या वेदना पाहिल्या मी, त्या बहिणीच्या वेदना पाहिल्या मी. जेव्हा पोटाचा गोळा जातो या देशाची सेवा करताना, त्या भीमाला मी सलाम करतो, माना सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम करतो.